भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार, भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार. स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार. शिवाजीराजे होऊन गेले गाजवली तलवार, शिवाजीराजे होऊन गेले गाजवली तलवार. त्यांच्या जागी तुम्ही जन्मले पडले थंडगार, त्यांच्या जागी तुम्ही जन्मले पडले थंडगार. भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार, भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार. स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार. झाशीची राणी लक्ष्मीबाई ही एक नार, झाशीची राणी लक्ष्मीबाई ही एक नार. ढाल छातीशी पुत्र पाठीशी कमरेला तलवार, ढाल छातीशी पुत्र पाठीशी कमरेला तलवार. भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार, भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार. स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार. महात्मा गांधीनं केली चळवळ केले जीवाचे दान, महात्मा गांधीनं केली चळवळ केले जीवाचे दान. स्वातंत्र्याचा झेंडा फडकतो किती त्याला मान, स्वातंत्र्याचा झेंडा फडकतो किती त्याला मान. भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार, भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार. स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार. शूरवीरांनी सीमेवरती लढून दिले बलिदान, शूरवीरांनी सीमेवरती लढून दिले बलिदान. झेंडा फडकतो किती त्याला अभिमान, स्वातंत्र्याचा झेंडा फडकतो किती त्याला अभिमान. भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार, भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार. स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही हाती धरणार.